नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आंब्याचा सीझन आहे तर आमरस हा झालाच पाहिजे. आता आपण एक युनिक पद्धतीने आमरस करणार आहोत. जर आपल्याकडे लाईट नसेल किंवा मिक्सर नसेल तर लाईट नसेल तर मिक्सर कसा चालवायचा, किंवा मिक्सर नसेल पण आपल्याला आमरस खायचा आहे तर आंब्याचा रस कसा काढायचा, तर तुम्हाला एकदम युनिक पद्धतीने मी आंब्याचा रस कसा काढायचा ते दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पाच हापूस आंबे घेतलेले आहेत, चांगले पिकलेले घ्यायचे म्हणजे त्याचा आमरसचा टेस्ट आहे ना ती चांगली येते आणि गोडस पण असतात. आणि त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून पण घेतले. त्यांना आपल्याला कापून घ्यायचे आहेत. त्याचा हा भाग आहे तो कापून टाकायचा. अशा पद्धतीने आपण सर्व आंबे आहेत ना ते कापून घ्यायचे आहेत. या आमरस बरोबर आपण पुरी पण करणार आहोत की त्यांना अशी चिरी द्यायची, मध्ये सुरीनेच द्यायची खालपर्यंत, परत अजून असे द्यायचे. मी चाळण घेतलेली आहे, माझी चाळण मोठी आहे म्हणून मी डिश घेतलेली आहे. तुमची जर चाळण छोटी असेल ना तर तुम्ही कुकरचा डब्बा घेतलात किंवा वाटगं घेतलं तरी पण चालेल. ह्या चाळणीवरती आपण आज आंब्याचा रस काढणार आहोत. कापलेली फोड आहे ती चाळणीवरती आपल्याला अशी घासायची. पटकन होतो, वेळ लागत नाही याला. आणि बघू शकता तुम्ही सालाचा पूर्ण गर आहे तो आपला निघालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व आंब्यांचा रस आहे तो काढून घ्यायचा आहे. आजची जर तुम्हाला ही रस काढायची ट्रिक आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि बघू शकता तुम्ही कसा खाली पडत आहे तो. तुम्ही बाटेचे पण आपण ह्याच पद्धतीने असं काढून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला असं काय आंबा मध्ये चिरे दिले पाहिजेत असं नाहीये, फक्त फोडी अशा केल्यात ना आणि अशाच जरी तुम्ही घासल्यात ना तरी पण तो रस निघतो त्याचा. अशा प्रकारे आपला रस आहे तो काढून झालेला आहे. खरं म्हणाल तर असाच रस पिण्यामध्ये मजा आहे, पण तुम्हाला जर वाढवायचा असेल किंवा पुरवायचा असेल तर ह्याच्यामध्ये गरम केलेलं चांगलं व्यवस्थित असं तापवलेलं दूध घालायचं आणि तुम्हाला जेवढा पाहिजे ना तसा तुम्ही पातळ करून घ्यायचा आहे. मी आता ह्याच्यामध्ये दूध घालणार नाहीये, माझा एकदम परफेक्ट असा झालेला आहे. आणि जर तुमचे आंबे गोड नसतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये एवढा एक चमचा आपल्याला पिठी साखर घालायची आहे. हे आंबे जरासे जास्त गोड नाही आहेत तर मी आता थोडीशी पिठी साखर घालणार आहे, एक चमचाभर अशी पिठी साखर, आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. आमरसमध्ये जर तुम्ही दूध घातलं तर गरम करून पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आमरसमध्ये दूध घालायचं आहे. आमरसबरोबर रव्याची पण पुरी खूप छान लागते, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. पण आज आपण गव्हाच्या पिठाची पुरी करणार आहोत. जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच मीठ टाकून पीठ मळायचं आहे, पण चपातीच्या पिठापेक्षा जास्त असं घट्ट असं पीठ मळायचं आहे. घट्ट पीठ मळलं ना की पुरी आहे ती तेलकट होत नाही. पुरीसाठी पीठ आहे ना ते एकदम असं घट्ट असं मळायचं आणि मळलं ना की लगेचच त्याला आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या. जर तुम्ही ठेवून दिलेत ना तर ते पीठ पातळ होतं आणि पुऱ्या आहेत ना त्या मग तेलकट होतात. पीठ जर तुमचं घट्ट असेल तर पुऱ्या तेलकट होत नाही. जर तुम्हाला जास्त वेळ फुगीरसारख्या पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये चार चमचे रवा घालायचा. ओट्यावरतीच मी पुऱ्या लाटणार आहे, तर ओटा पुसून घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि थोडंसं पीठ लावून पण याला मी पुसून घेतले, म्हणजे लाटताना आपले चिकटणार नाही.
एक गोळी घ्यायची, तिला थोडंसं पीठ लावायचं आणि तिला लाटून घ्यायची. जास्त जाडी करायची नाही आणि जास्त बारीकही करायची नाही. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या करून घ्यायच्या. जर तुम्ही दोघी जणी असाल तर एकीने लाटायच्या आणि एकीने तळायच्या, मग पटपट होतात. माझा जरा बराच वेळ झाला पीठ मळून ठेवलेल्याला, म्हणून थोडं पातळ होत चाललंय. पण जेवढी तुमचे पीठ घट्ट ना तेवढी तुमची पुरी आहे ती तेलकट होत नाही. पुरीला ना जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर मग आपलं तेल आहे ना ते पण सर्व पांढरं पांढरं असं होऊन जातं. मी इथे तेल लावून पण पीठ मळलेलं नाही आहे, असं बिना तेलाचंच पीठ मळून घेतलेलं आहे. मी इथे किचनवरतीच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघायचं आपलं तेल तापले काय म्हणून. आपलं पीठ पटकन वरती आलं ना की समजायचं की तेल आहे ते आपलं तापलेलं आहे. तेल तापलं ना की पुरी सोडायची. बघू शकता तुम्ही, अशी मस्त अशी टम्म अशी फुलली आहे ती. चांगली एका साईडने शेकली ना की आता ही खालची बाजू आहे ना ती पातळ असते, चांगली शेकते, पण ही वरची बाजू आहे ना ती शेकायला जरा वेळ लागतो. तिला अशी पलटी करायची आणि शेकून घ्यायची आणि असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. आमरस बरोबर खूप छान लागतात पुऱ्या, नक्की तुम्ही करून बघा. आणि एका डिशमध्ये नितळायला ठेवून द्यायची. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या आहेत ना त्या तळून घेणार आहोत. आणि पुरीतलं तेल आहे ते चांगलं व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. आजच्या आमरसपुरी नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.